जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समिती यांनी पंचवीस लाख रुपयाची मुतारी बांधली आहे. ही मुतारी कशा प्रकारे आहे आपण पाहू शकतो. आजूबाजूला सर्वच घाण पडली आहे. तीन वॉश बेसिन आहे याच्यामध्ये आणि या ठिकाणी तेरा काहीतरी युरिनल आहे. परंतु या मुतारीसाठी पंचवीस लाख बाजार समितीने मोजले आहेत. पाहूया याबद्दल शेतकऱ्यांची काय प्रतिक्रिया आहेत त्या.
नाही, पंचवीस लाख रुपये नाही, ही लई झालं तर असं
साधारणतः किती लाखाची असेल ही बांधकाम सगळं?
नाही एवढं सांगता यायचं आपल्याला, पण तो नाही आहे ते.
काय वाटतं, शेतकऱ्यांचा पैसा असाच हे चाललाय का?
हां, असंच चाललंय. लुटमार लुटमार आहेच थोडक्यात, म्हणजे तर काही
काय आतमध्ये सुद्धा जागा वर कशी काय
व्यवस्थित नाही एवढी खास नाही. ते इकडे पाटी यांचे काही
बाबा, काय सांगाल, या ठिकाणी हे मुतारी बांधलेली आहे पंचवीस लाख रुपयाची.
अहो, हे मुतारी दोन चार पाच पन्नास लाखाची असेल तर पंचवीस लाख म्हणजे काय झालं? पंचवीस लाखात मोठा बंगला होतोय.
हा हा
असं कुठं असतंय का? पैसा शेतकऱ्यांचा, गरिबाचा पैसा कुठे वापरायचा, काही करायचा, काय त्याला अर्थ आहे का? किती मुतारीला खर्च असेल? पण हे पाच लाख दीड लाख रुपये, जास्त काय आहे मग आमच्या जुन्या हिशोबाला.
हा हा या ठिकाणी तर पंचवीस लाख रुपये वापरले गेले.
कसे वापरले ते मग आता ते नक्की नाही मला सांगता येत, पण एवढं खर्च एवढा खर्च लागणार नाही ना.
काय सांगाल मग या ठिकाणी बाजार समितीचं कामकाज काय, कसं काय?
कशाचं?
बाजार समितीचं जे कामकाज आहे ते कसं काय मग?
तिकडं मग मला नाही सांगता येणार, कारण आपण त्या क्षेत्रात नसतोय, आमच्याकडे काय बागायत नसते, त्याच्यामुळं मग ते मार्केटमध्ये आपण सहसा जात नाही. पण लगीला आले काही ते येतो, पण ते तुम्ही म्हणता म्हणून एवढा खर्च नाही पाहिजे याला. अहो मी ते घर बांधलं ना गेल्या वर्षी, सत्तावीस बाय बत्तीसचं घर आहे, म्हणजे कॉलममध्ये नाही तरी पण त्याला मला पंधरा लाखाच्या आतून खर्च आला.
हा हा
सत्तावीस बाय बत्तीसचं घर आहे, वर पत्रावर स्लॅब टाकला आणि तुम्ही म्हणता याला पंचवीस लाख म्हणजे मग अवघड आहे. म्हणलं एवढा खर्च नाही पाहिजे ना. याच्या चार पटीनं माझी जागा आहे, मला पंधरा लाखाच्या आत खर्च आला ना.
मग अशा प्रकारे जर शेतकऱ्याचे जर पैसे जात असतील तर आपण काय सांगू शकता?
आता हे मग शेतकऱ्यांनी थोडी काळजी घेतली पाहिजे. मला त्याचा मी तर काय सांगू नाही का, पण या मुताला एवढा खर्च नाही पाहिजे.